नमस्कार, Sandhya Ubale Recipesमध्ये सर्व खवय्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत पारंपरिक पद्धतीने साखर आंबा. तुम्ही इथे बघू शकता साखर आंब्याला मस्त चकाकी आलेली आहे आणि साखर आंबा रसदार झालेला आहे. मुलं उन्हाळ्यात भाज्या खात नाहीत, त्यामुळे साखर आंबा करून करून ठेवला तर मुले आवडीने साखर आंबा पोळी खातात. इथे मी अर्धा किलो गावरान कैरी घेऊन स्वच्छ धुवून सालं काढून किसून घेतलेली आहे. त्या कैरीचा किस एक वाटी झालेला आहे. कैरी गावरान असल्यामुळे किसाच्या दुप्पट आपण साखर घालणार आहोत. एक वाटी कैरीचा किस कढईमध्ये घालूयात आणि या किसाच्या दुप्पट आपण त्याच वाटीने आपण साखर घालणार आहोत. सुरुवातीला आपण एक वाटी साखर घालून थोडंसं मिक्स करून घेऊयात. कैरी आणि साखर छान मिक्स झालेली आहे. आता आपण दुसरी वाटी साखर यामध्ये घालूयात. साखर आणि कैरी चांगली मिक्स करून घेऊ. आता यावर आपण झाकण ठेवून दोन ते तीन तास आपण याला साखरेचं पाणी होईपर्यंत झाकून ठेवू. बघूयात आता साखर छान वितळलेली आहे आणि जास्त वेळ राहिलं तरी काही हरकत नाही. आता याला कमी गॅसवर शिजायला ठेवूयात. मिश्रण छान पातळ झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. मी हे मिश्रण आता गॅसवर ठेवलेलं आहे. मिश्रण आता हळूहळू पातळ व्हायला लागलेलं आहे.
चार वेलचीचे दाणे सोलून घेतलेले ते घालूयात आणि चार लवंगा घालूयात.
लवंग आणि वेलचीने साखर आंब्याला स्वाद छान येतो आणि हा एक तारी पाक होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. आपला हा एक तारी पाक तयार झालेला आहे.
आता आपण गॅस बंद करूयात आणि याला थंड होऊ देऊयात आणि मग नंतर काचेच्या बरणीत भरून ठेवायचं. चला तर मग मैत्रिणींनो, पारंपरिक साखर आंब्याची जर रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. Thank you. साखर आंबा पूर्णपणे थंड झालेला आहे आणि बघा किती चकाकी आलेली आहे.